प्रमुख पाहुणे, व्यासपीठावरील सर्व उपस्थित शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, गावातील प्रतिष्ठित नागरिक, सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी या निरोप समारंभासाठी उपस्थित झालेलो आहोत आणि या सत्कारमूर्तींची या गावातली सेवा आज संपलेली आहे असं म्हणल्याबरोबरच मला गहिवरून आलं. पांचाळ सरांचं पहिलं वाक्य होतं, यांची आज या गावातली नोकरी संपलेली आहे. त्या क्षणाला मला जाणीव झाली की अरे आपली बदली झाली. मला अजूनही वाटत नाही की माझी इथून बदली झाली. प्रत्येक व्यक्तीबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. लहानपणापासून मी माझ्या घरी एकटीच होते आणि जेव्हा जेव्हा असं मोठं कुटुंब किंवा भरपूर बहिणी असलेलं घर बघितलं ना चुलत्यांचं, की असं वाटायचं की अरे आपण कुठंतरी कमी आहोत, आपल्याला पण आपल्या पण घरी असं असायला पाहिजे होतं. ती सगळी माझी कमी इथं शाळेत आल्यानंतर पूर्ण झाली. आणि पांचाळ मॅडमच्या रूपानं मला एक मोठी बहीण मिळाली, मार्गदर्शन करणारी, काळजी घेणारी. बहीण म्हणावं का मैत्रीण म्हणावं हा माझ्यासमोर प्रश्न आहे. कारण 12 वर्षात सख्या बहिणीसुद्धा 12 वर्ष 8 महिने म्हणजे माझ्या आयुष्याचं एक तप मी या शाळेमध्ये पूर्ण केलेलं आहे. आणि असं वाटतं की जणू काही मी एक दीड वर्षापूर्वीच इथं आलेली आहे. गावात सुद्धा मला पाटोद्यामध्ये असं म्हणतात, अरे देवळ्याला येऊन किती वर्ष झाले, 2 वर्ष झाले का? अहो म्हणलं 2 वर्ष नाही, 12 वर्ष 8 महिने पूर्ण झालेत. आणि प्रत्येक व्यक्तीबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. पांचाळ मॅडमविषयी तर मला बोलायला शब्दच सापडत नाहीत. प्रत्येक काम आम्ही एका विचारानं करायचो आणि सगळा स्टाफ एवढा एवढा सहकार्याचा होता की अनलिमिटेड म्हणायला काय हरकत नाही. अनलिमिटेड डाटा जसा असतो तसं आमचं अनलिमिटेड बोलणं कधी संपायचं नाही. गप्पा गोष्टी जणू काही आमचं दुसरं घरच. आणि आजूबाजूच्या गावातले सुद्धा शिक्षक किंवा असंच जे आमच्या परिचयातील व्यक्ती आहेत ते म्हणायचे, तुमच्या दोघींचे भांडणं कसे होत नाही ते बघतो. आणि खरंच आमच्या 12 वर्षामध्ये, 12 वर्ष 8 महिन्यात कधी चुकूनही कधी कुरबुर किंवा एकमेकीला एकमेकीचा राग आला किंवा कधी काही कुणास म्हणजे एकमेकीसोबत भांडण झालं असं आमचं कधीच घडलं नाही. त्यानंतर पांचाळ सरांच्या सगळ्या सवयी माझ्या वडिलांसारख्या, त्यामुळं मला पांचाळ सर कधी वेगळे किंवा कोण लांबचे आहेत असं वाटलं नाही. एवढं एवढं जवळीकतेचं नातं सगळ्यांसोबत या शाळेमध्ये झालं होतं की कदाचित सगळे घरचे सुद्धा मला म्हणायचे, तुझी ड्युटी घरात बसून ड्युटी आहे तुझी, घरात बसल्यासारखं आहे तुझं काम, तुझं काही नाही, ड्युटी म्हणजे तुझं काही एवढी अवघड ड्युटी नाही. आणि खरंच पांचाळ सर माझ्या वडिलांच्याच वयाचे, सवयी सगळ्यासारख्याच, त्याच्यामुळं त्यांना बोलताना कधी म्हणजे कोणता आचपेचसुद्धा बाळगायचं म्हणजे हे नव्हतं. तरी शांत संयम त्यांचा, म्हणजे आमच्याकडून कधी चुकूनही शब्द जायचे काही, पण ते समजून घ्यायचे आणि 2 मिनिटाला विसरून जायचे आणि चला असू द्या, चला हां हे पुढचं मला काम सांगा, हे हे कसं करायचं सांगा. इतकं जवळीक त्याचं नातं होतं. त्यानंतर गंगणे सर, गंगणे सरांच्या रूपाने मोठे भाऊ मिळाले, पांचाळ मॅडमच्या रूपाने मोठी बहीण मिळाली. त्यांनी परस्पर 11:45 आमचे जे काही डॉक्युमेंट, काही ऑफिसचे कामं आमच्या परस्पर करून टाकायचे. नंतर आम्हाला 4-8 दिवसांनी कळायचं की हे आपलं काम झालेलं आहे. म्हणजे त्यांच्या जीवावर आम्ही म्हणजे आपल्या सख्या भावाच्या जीवावर एवढं निवांत राहतो माहेरात, तसं मी आज माहेर सोडून सासरी जात आहे असं मला वाटत आहे. माहेरमध्ये आपण आपल्याला म्हणजे काहीच टेन्शन नसतं, निवांत जेवढं राहतो तसं मी माहेरात राहिले. आणि कितीही माहेर प्रिय असलं आणि कितीही सहवास आवडत असला, इथंच राहावं वाटत असलं तरी एक दिवस माहेर सोडून सासरी जावंच लागतं. तशा पद्धतीनं मी आज सासरी जात आहे असं वाटतंय. त्यानंतर तट सर कधी मुख्याध्यापक वाटलेच नाहीत. सांगितलं काम की हो सर, हो सर, हे असं हे तसं. आणि जेव्हा त्यांच्याकडे केंद्र प्रमुखाचा चार्ज आला तेव्हा तर जणू काही एखाद्या राजाची राजकन्या आहेत अशा आम्ही ड्युट्या केल्यात, शाही ड्युट्या ज्याला म्हणावं अशा इथं ड्युटी केलेली आहे. याच्या अगोदरच्या पण अगोदर पण एक शाळा झाली आणि नंतर पण शाळा होतील, पण या शाळेसारखी ड्युटी पुन्हा दुसऱ्या कोणत्या गावात होणं शक्य नाही. गावातही म्हणजे गावातल्या लोकांचंही एवढं सहकार्य लाभलं की मॅडम मुलांना शिक्षा करा, मारा, काही म्हणणार नाहीत आम्ही, पण त्यांना शिकवा. एवढे समजदार पालक, एवढे छान विद्यार्थी, अजूनही माझे विद्यार्थी एवढे रडलेले माझ्या डोळ्यासमोरून जात नाहीत. त्या दिवशी एवढा वेळ रडत होते राजनंदिनी, जिला मी सगळ्यात जास्त रागवले, जिला सगळ्यात जास्त शिक्षा केली असेल, एवढी रडत होती. ईश्वरी पवार, ईश्वरी सगट ईश्वरी, सारखे फोन चालू आहेत त्यांच्या कालपासून, गेल्यापासून, परवा दिवशीपासून. मॅडम तब्येतीची काळजी घ्या, मॅडम सांभाळा. एवढा वर्ग रडत होता माझा, डोळ्यासमोरून जातच नव्हता. आणि तिथं गेल्यानंतर पण मी माझ्या विद्यार्थ्यांमध्ये तुम्हाला शोधत राहणार आहे. आमची सानी, सानीच्या तर डोळ्यातलं पाणी साठत नाही. त्या दिवशीपासून बॅग भरून ठेवली, बघा मॅडम मी येणार आहे म्हणते मग तुमच्यासोबत. सगळ्यात जास्त आगाव आणि खटाळ असणारी सानी कधीच डोळ्यासमोरून जाणार नाही. तिच्यासारखी दुसरी विद्यार्थिनी तिथं कोण आहे हेच आम्ही शोधत राहू. आणि मी तर त्या जरी शरीराने या शाळेतून जात असले तरी तिथं गेल्यानंतर सुद्धा शरीराने तिथं असेल, मन इथंच इथंच भरकटत असेल. जसं काही आत्मा लवकर निघत नाही तसं काम झालेलं आहे या शाळेसंबंधी. एवढी एवढी 12 वर्ष 8 म्हणजे इथल्या कणाकणासोबत नातं जमलेलं आहे. आणि ते असं क्षणामध्ये तोडून जावं लागेल असं कधी वाटलंच नव्हतं. बदल्या होणार आहेत, बदल्या होणार आहेत, होणार आहेत, होणार आहेत. रात्रीतून असा एखादी ऑर्डर येईल आणि लगेच जावं लागेल असं वाटलंच नव्हतं. 15 तारखेला आमच्या ऑफिसमध्ये चर्चा झाली. सर म्हणले मॅडम तुम्ही बॅग भरली असली तर काढून ठेवा, बदल्या बदल्या काही होत नाहीत. एवढं निवांत वाटलं. आणि झालं दुसऱ्या दिवशी 4 वाजता ऑर्डर पडली. एवढं वाईट वाटलं. गंगणे मॅडम खूपच शांत आणि संयमी, त्यांच्या रूपाने एक दुसरी मैत्रीण मिळाली. जे काही मला नाते, जे काही माझे अपूर्ण राहिले होते ते सगळे या शाळेमध्ये आल्यानंतर सगळं पूर्णत्वानं मिळालं होतं. आणि ते सोडून जाताना मला शब्द सापडत नव्हते की मी कुणाबद्दल काय बोलणार आहे, की कुणाबद्दल काय बोलू, शब्दात मांडणं शक्यच नाही.
या शाळेतून एक गोड आणि अनमोल आठवणीचा असा ठेवा मी येथून घेऊन जात आहे. नवीन आलेल्या शिक्षकांसोबत तुम्ही रुळणारच आहेत. काळ हे प्रत्येक गोष्टीवरचं, प्रत्येक संकटावरचं आणि प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीवरचं औषध असतं. काळानुसार तुम्ही त्यांच्यासोबत रमणारच आहेत. ते पण चांगले शिक्षक आहेत. त्यांच्यासोबतही असेच मिळून मिसळून राहा जसे आमच्यासोबत राहिला तेव्हा आम्हाला एवढं भरभरून माया, प्रेम, आशीर्वाद दिला. तुमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद सर्वांचे असेच पाठीशी असू द्या आणि खूप मोठे व्हा मुलांनो, रडू नका, खूप मोठे व्हा आणि आम्हाला भेटायला या की मॅडम आम्ही अधिकारी बनलो. त्यावेळेस आम्हाला जो आनंद होईल ना तो शब्दामध्ये मांडणं शक्यच नाही. प्रत्येक प्रत्येक व्यक्तीसोबत इतके आम्ही घनिष्ठ म्हणजे इतके हे झालो होतो, रुळलो होतो की घरी बसून बोलायलो की शाळेत आहोत याचं सुद्धा भान असायचं नाही. थट्टा मस्करी 12 वर्ष 8 महिन्यात आमचं एकही तक्रार, एकही भांडण कुणासोबत झालं नाही. कधी कुठली तक्रार कुठे गेली नाही. आजूबाजूच्या गावातले लोकसुद्धा आमचं कौतुक करायचे की तुमच्या देवळ्यासारखं वातावरण इकडं नाही. तेव्हा आम्हाला खूप अभिमान वाटायचा. एखाद्या राजा महाराजांची मुलगी जशी दिमाखात मिरवते तशा आमच्या अतिशय छान ड्युट्या झाल्या. हा आठवणीचा ठेवा जपत पुढील आयुष्याची वाटचाल करणार आहोत. तुम्हाला सुद्धा भावी आयुष्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.